आताच तो विषय मी आंबे बहाराचा विषय कव्हर करतो. यावर्षी जो काही सतत पाऊस पडतोय तर त्या पावसामुळे जे डाळिंब उत्पादक शेतकरी पुढे जाऊन आंबे बहार घेणार आहे, दोन हजार सव्वीसचा जो काही आंबे बहार जानेवारी फेब्रुवारी जो काही आंबे बहार घेणार आहे आणि ज्यांची आता स्टोरेज अवस्था चालू आहे, तर या अशा डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना या सततच्या पावसामुळे, सततच्या ढगाळ वातावरणामुळे अतिशय कमी सूर्यप्रकाश स्टोरेज होण्यासाठी त्या ठिकाणी मिळाला आहे. आणि या कमी सूर्यप्रकाशामुळे प्रकाश संश्लेषण क्रिया सुद्धा झाडामध्ये अतिशय कमी झालेली आहे आणि त्यातून जे काही झाडाच्या क्रिया होण्यासाठी, ताकद वाढवण्यासाठी, स्टोरेज होण्यासाठी जे काही झाडाला अन्न तयार करायचं होतं ते सुद्धा त्या ठिकाणी कमी झालेलं आहे. तर त्यामुळे आपल्याला स्टोरेज होण्यासाठी, काडी मॅच्युअर होण्यासाठी, पानं पक्व होण्यासाठी आपल्याला काही फवारणींच्या माध्यमातून यावर्षी आपल्याला काही प्रॅक्टिसेस त्या ठिकाणी बदलावे लागणार आहेत. काही फवारणी आपल्याला या स्टोरेज अवस्थेमध्ये आपल्याला त्या ठिकाणी करावे लागणार आहेत. मग या फवारणी आपल्याला कधीपासून सुरुवात करायची? ज्या दिवशी आपण आपली डाळिंब बाग ही तानावर सोडणार आहोत, ज्या दिवशी आपण आपल्या डाळिंब बागेचं पाणी हे बंद करणार आहोत, त्याच्या आठ दिवस आधी, आठ दिवस आधी आणि आठ दिवस आधी अशा तीन फवारण्या आपल्याला त्या ठिकाणी करायच्या आहेत. समजा जर मी एक डिसेंबरला माझ्या डाळिंब बागेचं पाणी बंद करणार आहे तर त्याच्या एक डिसेंबरच्या आठ दिवस आधी, त्याच्या आठ दिवस आधी आणि आठ दिवस आधी अशा पद्धतीने तीन फवारणींचं नियोजन आपल्याला त्या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. जसं मी हस्तबहारातल्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना ताण अवस्थेमध्ये सहा सहा तीन या दिवसांचं जे काही गणित दिलेलं होतं फवारणीचं, त्या पद्धतीनेच आपल्याला जे डाळिंब उत्पादक शेतकरी आंबे बहार घेणार आहेत, जानेवारी फेब्रुवारीमध्ये जे आंबे बहार घेणार आहेत त्यांच्यासाठी आपल्याला या पावसामुळे जे काही झाडामध्ये स्टोरेज कमी झालेलं आहे तर त्यासाठी काडी मॅच्युरिटीसाठी आणि पानं पक्व होण्यासाठी ज्या दिवशी आपण आपल्या डाळिंब बाग ही तानावरती सोडणार आहोत, आपल्या डाळिंब बागेचं पाणी हे बंद करणार आहोत, त्याच्या आठ दिवस आधी, आठ दिवस आधी आणि आठ दिवस आधी, आठ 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 हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आणि त्या पद्धतीने आपल्याला फवारणीचं नियोजन आपल्या डाळिंब बागेवरती त्या ठिकाणी करायचं आहे. मी जर समजा उदाहरणार्थ माझ्या डाळिंब बागेचं मी जर एक डिसेंबरला जर पाणी बंद करणार आहे, माझी डाळिंब बाग ही तानावरती सोडणार आहे, तर त्या एक डिसेंबरच्या आठ दिवस आधी, त्या फवारणीच्या आठ दिवस आधी आणि त्याच्या आठ दिवस आधी अशा तीन फवारणींचं नियोजन आपल्याला त्या ठिकाणी काडी मॅच्युरिटीसाठी, पानं पक्व होण्यासाठी आणि चांगल्या पद्धतीने स्टोरेज होण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी या तीन फवारणींचं नियोजन त्या ठिकाणी करायचं आहे. मग या फवारणीमध्ये आपल्याला काय फवारणी करायची, तर या फवारणीमध्ये आपल्याला एकात्मिक आपल्याला फवारणी करायची, पानं पण चांगले ठेवायची आहेत जेणेकरून कुठल्याही बुरशीजन्य रोगांचा डागांचा प्रादुर्भाव पानांवरती होणार नाही आणि पानं मॅच्युअर पण आपल्याला करायची जेणेकरून स्टोरेज सुद्धा त्या ठिकाणी चांगलं होणार आहे. तर या पहिल्या फवारणीमध्ये आपल्याला एम पंचेचाळीस एका लिटर पाण्याला दोन ग्रॅम घ्यायचा आहे, झिरो बावन्न चौतीस हे एका लिटर पाण्याला पाच ग्रॅम घ्यायचं आहे आणि फसल किंग कंपनीचं केन बिल्डर हे एका लिटर पाण्याला एक मिली त्या ठिकाणी घ्यायचं आहे. ही पहिली फवारणी आपल्याला आंबे जे डाळिंब उत्पादक शेतकरी आंबे बहार घेणार आहेत त्यांना ही पहिली फवारणी आपल्याला त्या ठिकाणी घ्यायची आहे. फवारणी कधी घ्यायची, ज्या दिवशी आपण आपली डाळिंब बाग ही तानावरती सोडणार आहोत, आपल्या डाळिंब बागेचं पाणी हे बंद करणार आहोत, त्याच्या आठ दिवस आधी, आठ दिवस आधी आणि आठ दिवस आधी ही पहिली फवारणी आपली त्या ठिकाणी जाणार आहे. पहिल्या फवारणीमध्ये बुरशीजन्य डाग येऊ नये यासाठी एम पंचेचाळीस एका लिटर पाण्यासाठी दोन ग्रॅम, झिरो बावन्न चौतीस हे एका लिटर पाण्यासाठी पाच ग्रॅम आणि फसल किंग कंपनीचं केन बिल्डर हे एका लिटर पाण्यासाठी एक मिली. अतिशय चांगले रिझल्ट आपल्याला बघायला मिळतील. स्टोरेज अतिशय चांगलं आपल्याला झालेलं त्या ठिकाणी दिसणार आहे. स्ट्रेस हार्मोन जे काही येतात केन बिल्डर मध्ये अतिशय चांगले रिझल्ट आपल्याला बघायला मिळत आहेत. हस्तबहारातले डाळिंब ज्या ज्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांनी वापरला त्यांना सुद्धा अतिशय चांगले रिझल्ट त्या ठिकाणी बघायला मिळाले. त्यामुळे आपल्याला ही पहिली फवारणी करायची आहे. एम पंचेचाळीस एका लिटर पाण्यासाठी दोन ग्रॅम, झिरो बावन्न चौतीस एका लिटर पाण्यासाठी पाच ग्रॅम आणि केन बिल्डर एका लिटर पाण्यासाठी एक मिली ही पहिली फवारणी करायची आहे. ही पहिली फवारणी झाल्यानंतर पुढच्या आठ दिवसांनी आपल्याला दुसरी फवारणी करायची आहे. तर त्यामध्ये तेरा झिरो पंचेचाळीस हे एका लिटर पाण्यासाठी पाच ग्रॅम घ्यायचं आहे आणि चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंट हे एका लिटर पाण्यासाठी एक ग्रॅम त्या ठिकाणी घ्यायचं आहे. ही दुसरी फवारणी त्या ठिकाणी आपल्याला करायची आहे. आणि ही दुसरी फवारणी झाल्यानंतर जसं आपल्या गणितानुसार आपल्या सूत्रानुसार आठ पुन्हा एकदा आठ दिवसांनी आपल्याला तिसरी फवारणी घ्यायची आहे. तर त्यामध्ये झिरो झिरो पन्नास हे एका लिटर पाण्याला पाच ग्रॅम घ्यायचं आहे. बोरॉन हे एका लिटर जे वीस टक्क्याचं बोरॉन येतं तर ते बोरॉन हे एका लिटर पाण्यासाठी एक ग्रॅम घ्यायचं आहे. आणि पुन्हा एकदा केन बिल्डर फसल किंग कंपनीचं ते एका लिटर पाण्यासाठी दोन मिली त्या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे. पहिल्या फवारणीत आपण एक मिली घेतलं होतं, आत्ताच्या फवारणीत आपल्याला दोन मिली त्या ठिकाणी घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला नियोजन चांगल्या पद्धतीने स्टोरेज होण्यासाठी, काडी मॅच्युरिटी होण्यासाठी, पानं पक्व होण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला करायचं आहे. ज्या ज्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना आंबे बहार घ्यायचा आहे, आता दीपक बिसे सरांना सुद्धा आपल्याला हेच नियोजन त्या ठिकाणी फॉलो करायचं आहे. ज्या ज्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना आंबे बहार घ्यायचा आहे, ज्या दिवशी आपण पाणी बंद, आपल्याला सगळ्यात आधी आपल्याला माहिती आपल्या डाळिंब बागेला ताण किती दिवसामध्ये येणार आहे.
त्यानुसार आपल्याला त्या ठिकाणी निर्णय घ्यायचा आहे. माझ्या डाळिंब बागेला जर ताण तीस दिवसामध्ये येणार आहे, मला इथरेल जर एक जानेवारीला करायचे तर मी माझ्या डाळिंब बागेचं पाणी हे एक डिसेंबरला बंद करेल. आणि ज्या दिवशी आपण पाणी बंद करू, ज्या दिवशी आपण आपली डाळिंब बाग ही तानावरती सोडू त्याच्या आठ दिवस आधी, आठ दिवस आधी आणि आठ दिवस आधी, आठ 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 हे आपल्याला लक्षात ठेवायचं. या पद्धतीने आपल्याला या तीन फवारणीचं नियोजन करायचं. पुन्हा एकदा सांगतो, पहिल्या फवारणीमध्ये बुरशीजन्य डाग येऊ नये आणि काडी मॅच्युअर हो यासाठी एम पंचेचाळीस एका लिटर पाण्यासाठी दोन ग्रॅम, झिरो बावन्न चौतीस हे एका लिटर पाण्यासाठी पाच ग्रॅम आणि केन बिल्डर फसल किंग कंपनीचं हे एका लिटर पाण्यासाठी एक मिली ही पहिली फवारणी करायची आहे. ही फवारणी झाल्यानंतर आठ दिवसांनी दुसरी फवारणी करायची आहे. त्यामध्ये तेरा झिरो पंचेचाळीस एका लिटर पाण्यासाठी पाच ग्रॅम आणि चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंट हे एका लिटर पाण्यासाठी एक ग्रॅम ही दुसरी फवारणी करायची आहे. आणि ही दुसरी फवारणी झाल्यानंतर आठ पुन्हा एकदा आठ दिवसांनी आपल्याला झिरो झिरो पन्नास हे एका लिटर पाण्यासाठी पाच ग्रॅम, बोरॉन हे एका लिटर पाण्यासाठी एक ग्रॅम आणि केन बिल्डर हे एका लिटर पाण्यासाठी दोन मिली अशा पद्धतीने ही तिसरी फवारणी आठव्या दिवशी आपल्याला करायची आहे. हे आपल्याला त्यानंतर आपल्या डाळिंब बागेचं पाणी हे बंद करायचं आहे आणि आपली डाळिंब बाग ही तानावरती त्या ठिकाणी सोडायची आहे. तर अशा पद्धतीने दीपक सर आपल्या डाळिंब बागेचं नियोजन करा किंवा जे डाळिंब उत्पादक शेतकरी पुढे जाऊन आंबे बाग घेणार आहेत दोन हजार सव्वीसचा, तर त्या सर्व डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांनी अशा पद्धतीने नियोजन त्या ठिकाणी फॉलो करा. यावर्षी अतिशय कमी झाडामध्ये स्टोरेज त्या ठिकाणी झालेले झालेला आहे, सूर्यप्रकाश कमी होता, त्यामुळे आपल्याला स्टोरेज होण्यासाठी आपल्याला नियोजन फॉलो त्या ठिकाणी करावं लागणार. आणि आता जे काय आपल्या डाळिंब बागेला पाणी चालू आहे तर चांगल्या पद्धतीने स्टोरेज होण्यासाठी स्लरीचा वापर करा. त्यामध्ये जीवामृत स्लरी असेल, अनार संपदा स्लरी असेल, याचा सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला वापर त्या ठिकाणी आपल्याला करायचा आहे.